नाशिकमध्ये महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले स्मारक लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहाने संपन्न झाला.
एवढा उंच पहिल्यांदा आपण महाराष्ट्रात नाही देशामध्ये पाहतोय. आणि मुंबई नाका या ठिकाणी हे पुतळे उभे केले. खरं म्हणजे मग आम्हाला हे सांगत होते भुजबळ साहेब, हे सर्कल खूप मोठं होतं आणि ते सर्कल पण छोटं केलं, वाहतुकीला अडथळा येणार नाही अशा प्रकारचं सगळं नियोजन केलं. चांगलं उत्तम लँडस्केपिंग आहे, चांगलं त्याचा जो काही प्लॅटफॉर्म आहे तो, आणि हे सगळं जे आहे अतिशय कल्पकतेने या ठिकाणी भुजबळ साहेबांनी उभं केलेलं आहे. आज व्यासपीठावर देखील आपण पाहिलं, मागे पाहिलं, तिकडे पाहिलं आणि सगळीकडे पाहिलं तरी भुजबळ साहेबांची कल्पकता या सर्व प्रकरणातून आपल्याला दिसून येते आहे. आणि मग एकदा त्यांनी हातात घेतलं काम, ते तडीस नेण्याचं पूर्णपणे नियोजनबद्ध आणि त्या सगळ्यांना हेवा वाटावा अशा प्रकारचं आजचं हे मोठं स्मारक शिल्प झालेलं आहे. आणि भुजबळ साहेब आपण ब्रॉन्झचे केले याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, पण फुले दाम्पत्याचं काम सोन्यालाही फिकं पाडणारं आहे. कारण सोन्यासारखी माणसं या समाजाला मिळाली, या समाजाचा उत्कर्ष केला देणारी, समाजाला दिशा देणारी ही स्मारक आहेत. आणि म्हणूनच मी या ठिकाणी एवढंच सांगेन की त्यांच्या आदर्शावर वाटचाल करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण त्यांनी खूप हाल अपेष्टा सहन केल्या. काय त्यांचं काम, त्यांनी लोकांना शिकवायचं, मुलींना शिकवायचं आणि शिक्षणामध्ये पुढे न्यायचं, हे काय वाईट काम होतं, परंतु त्या काळात देखील त्यांना खूप अडचणीला सामना करावा लागला. काही लोकांनी चिखल फेक केली, शेणाचं फेक केलं, हे सगळं केलं, परंतु असं असलं तरी त्यांनी आपलं ध्येय सोडलं नाही, आपलं काम सोडलं नाही, आपल्या ध्येयापासून ते बाजूला हटले नाहीत. ही अशी माणसं, ही दुर्मिळ माणसं आहेत. आणि आपण भाग्यवान आहोत की अशा दाम्पत्याचा जन्म महाराष्ट्रात झाला आणि म्हणून महाराष्ट्राची थोर परंपरा आहे. मोठमोठे कर्तृत्ववान युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, बाबासाहेबांसारखे, असे शाहू फुले आंबेडकरांसारखे आणि आपल्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यासारखी थोर व्यक्तिमत्व आपल्या या महाराष्ट्रामध्ये घडली. हे आपल्या खऱ्या अर्थाने सगळ्यांचं भाग्य आहे.